बदलापूरच्या शाळेतील अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणाला नवे वळण मिळाले असून यातील आरोपी अक्षय शिंदेचा सोमवारी एन्काऊंटर झालाय. दरम्यान हा प्रकार म्हणजे आत्महत्या नसून एन्काऊंटर झाला आहे हे समोर आलंय. या घटनेवरून राजकीय आरोप प्रत्यारोप झडू लागले आहेत. या या एन्काऊंटर प्रकरणाला शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सरकारला जबाबदार धरलंय. हा एन्काऊंटर नसून गुपित बाहेर येऊ नये म्हणून एन्काऊंटर केल्याचा आरोप त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलाय.
शिंदेला फाशीच व्हायला हवी होती. अक्षय शिंदे कोणी समाज सुधारक नव्हताच, तो गुन्हेगारच होता. परंतु अक्षय शिंदे या एका माणसाला संपवल्यामुळे प्रकरण संपत का, तर नाही. अक्षय शिंदेला संपवून हे प्रकरण संपवण्याचा आणि कुणाला वाचवण्याचा प्रयत्न सरकारने करत आहेत याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने एन्काउंटर करणं हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे, ज्याला आम्ही राज्य प्रायोजित दहशतवाद असं स्पष्टपणे म्हणतोय की हा राज्य प्रायोजित दहशतवाद आहे. काल नरेश म्हस्केने अजून एक मुक्ताफळं उधळली की हा नैसर्गिक न्याय आहे.
सुषमा अंधारे यांनी केलेल्या आरोपाची री ओढत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही गृहमंत्री खात्याला जबाबदार धरले आहे. गाडीत बसलेला आरोपी मरतो कसा असा सवाल केलाय.
नाही, एक म्हणजे अक्षय शिंदे या नराधमाला टोकाचं प्रायश्चित्त व्हायला पाहिजे, त्याला फाशी व्हायला पाहिजे, यामध्ये कुणाचंही दुमत नाही. प्रश्न एक आहे की अक्षय शिंदेने जे कृत्य केलं, ज्या संस्थेत केलं, त्या संस्थेचे पदाधिकारी आणि संस्थाचालक यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का केला? त्यांना कोणाला प्रोटेक्ट करायचं होतं? पालक पोलिसांच्याकडे गेले तर पोलिसांनी देखील तो गुन्हा नोंदवायला विलंब लावला, याच्यात कोणाचा दबाव होता? आणि संस्थाचालक आणि पोलीस ज्यांनी हा गुन्हा नोंदवला नाही यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. आता अक्षय शिंदेला संपवण्यात आलं किंवा एन्काउंटर झालं किंवा काय, पोलिसांच्या दोन स्टोऱ्या आहेत. एक स्टोरी म्हणजे त्याने पोलिसांचीच रिव्हॉल्वर काढली आणि स्वतःचा शेवट करून घेतला. दुसरी स्टोरी लगेच थोड्या वेळाने बाहेर आली, अर्ध्या तासाने, की पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. अरे, गाडीत बसलेल्या माणसाची एन्काउंटर करायची गरज काय?
पण अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी ही आमची पूर्वीपासून मागणी होती. आम्ही अक्षय शिंदेचं कुठंही समर्थन करत नाही. आमचा विषय त्याच्या पलीकडे आहे की ज्या संस्था आणि ज्या पोलिसांनी अशा प्रकारचा अत्याचार झाल्यानंतर त्या गुन्ह्याकडे दुर्लक्ष केलं, तो गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला, म्हणून तर बदलापूरकर रेल्वे रुळावर येऊन थांबले होते. एवढा मोठा मोर्चा का?
आरोप करत मुलाखत देणारे सगळे सांगत होते की त्याला फाशी दिली पाहिजे. त्या प्रसंगाचे राजकीय भांडवल करण्याचे काम महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी केले असल्याचा आरोप उद्योगमंत्री सामंत यांनी केलाय.
संजय राऊत काय बोलतात त्याच्यापेक्षा काल जो प्रसंग घडलेला आहे हा पोलिसांवर अक्षय शिंदेनं पिस्तूल घेऊन फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर संरक्षणार्थ जो गोळीबार झाला त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावला अशी माझी प्राथमिक माहिती आहे. बरं, याची सविस्तर चौकशी होईल आणि चौकशी अंती ह्याच्यामधनं जे काय आहे ते निष्पन्न होईल. परंतु जो अक्षय शिंदे मारला मारला गेलेला आहे तो काही सज्जन माणूस नव्हता. पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्याच नराधमानं, त्याच नीच माणसानं अल्पवयीन मुलींवर अत्याचार केलेला होता आणि त्यावेळी हेच सगळे आज मुलाखत देणारे सगळे सांगत होते की त्याला फासावर लटकवलं पाहिजे, त्याला फाशी दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करण्याचं काम देखील महाविकास आघाडीच्या काही नेते मंडळींनी केलं. आणि काल ज्यावेळी अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन पोलिसांवर फायर केलं किंवा पोलिसांवर गोळीबार केला, त्यावेळी त्यांचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी जो गोळीबार केलेला होता त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावलेला आहे. परंतु आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर नाही तर देशाच्या जनतेसमोर महाविकास आघाडीच्या लोकांचा दुटप्पीपणा हा समोर आलेला आहे. एखाद्या चिमुरड्या मुलीच्या अत्याचाराचं भांडवल करून राजकारण मतासाठी करायचं आणि त्याच्यातनं एखादी गोष्ट घडल्यानंतर ती बाजूला ठेवायची आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा राजकारण करून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करायचा, हे दुर्दैवी आहे. अक्षय शिंदे हा सज्जन माणूस नव्हता, अक्षय शिंदे हा नराधम होता. परंतु या प्रकरणामध्ये सविस्तर चौकशी होईल आणि चौकशी अंती योग्य तो निर्णय होईल.
दरम्यान पोलिसांनी घडलेल्या घटनेची माहिती स्पष्ट करून ढवळलेले राजकारण शांत करण्याचा प्रयत्न केलाय.
बदलापुर पूर्व पुलिस स्टेशन में जो इसके पहले गुना रजिस्टर हुआ था, एक नाबालिग बच्चे के साथ जो अत्याचार हुआ था उसके बारे में, उसमें जो आरोपी अक्षय अन्ना शिंदे जो अरेस्ट था और तलोजा मध्यवर्ती कारागृह में न्यायालयीन बंदी था, उसके ऊपर और एक गुना उसके वाइफ ने दर्ज किया है दर्ज किया था। उसके लिए स्पेशल टीम बनाई गई थी और स्पेशल टीम के अधिकारियों ने माननीय न्यायालय से ट्रांसफर वारंट लेके वो आरोपी को ये जो नया गुना दाखिल हुआ है उसमें ट्रांसफर करने के लिए तलोजा मध्यवर्ती कारागृह से कल उसको ताबे में लिया था और ताबे में लेके जब वो आ रहे थे थाना की तरफ, तब आरोपी ने पुलिस का रिवॉल्वर छीन के जो पुलिस के साथ आ, आ, पुलिस के ऊपर फायरिंग की।
उसके इस, वो सब जो मैटर है उसमें मुंब्रा पुलिस स्टेशन में पुलिस के ऊपर जानलेवा हत्या हमला करने का जो ये था उस पर गुना रजिस्टर किया गया है. भारतीय न्याय संहिता जो नया एक्ट है उसके तहत गुना रजिस्टर किया गया है और उसमें जो आरोपी है उसका देहांत हुआ है तो उसके बारे में एक अकस्मात मृत्यु रजिस्ट्रेशन किया गया है. दोनों का तपास थाना पुलिस कर रही है.
सर, ये घटना कैसे घटित हुई? चलती गाड़ी में घटना घटित हुई, वैन के अंदर ही पूरा हुआ, पुलिस पर फायरिंग हुई या फिर इनकाउंटर की बात?
ये ये सब ये सब तपासाधीन है और इसके बारे में मैं अभी आपको ज्यादा जानकारी नहीं दे पाऊंगा. ये इतनी जो फॉर्मल जो इन्फॉर्मेशन थी वो मैंने आपको दी है.
एकूणच या प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झालाय. त्यामुळे या प्रकरणात नेमका कोणाकोणाचा संबंध आहे हे आता गुलदस्त्यातच राहून जाणार आहे, हे मात्र नक्की.